नमस्कार, मी कविता, Silai Secrets By Kavita या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ बघा, आज म्हणजे मी 3 दिवसामध्ये किती ब्लाऊज शिवले हे तुम्हाला मी दाखवणार आहे. अगदी स्टेप बाय स्टेप एक एक ब्लाऊज तुम्हाला अगदी सविस्तर असा मांडणी करून दाखवणार आहे. तर सुरुवातीला पहा, एवढे सारे ब्लाऊज मी 3 दिवसामध्ये तयार केलेले आहेत आणि ते सुद्धा डिझाईनचे आहेत आणि खूप छान छान अशा डिझाईन मी बनवलेल्या आहेत. काही सिम्पल आहेत, काही डिझाईन आहे. यातले 4-5 ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. तर ते तुम्हाला मी कशा पद्धतीने शिवलेले आहे, त्याचं फिनिशिंग वगैरे खूप छान पद्धतीने केलेलं आहे, तर ते मी दाखवणार आहे. ओके, चला तर मग पाहूया एक एक ब्लाऊज स्टेप बाय स्टेप. हे पहा, हे आहे वी गळ्याचं ब्लाऊज. हे पहा, पहा शेप किती छान असा सुंदर असा व्ही शेप आलेला आहे पहा. आणि 30 छातीचं ब्लाऊज आहे आणि कप घालून तयार केलेला आहे मी त्याला. हे पहा, पॅडेड. हे पहा, हे पहा, कपसुद्धा किती सुंदर पद्धतीने स्टिच झालेले आहे पहा. हे पहा, असं. हे पहा, कुठे तुम्हाला क्रीज दिसणार नाही, अशी एकदम छान पद्धतीने असे मी हे कपसुद्धा स्टिच केलेले आहे. आणि पाठीमागचा सुद्धा गळा व्ही शेप आहे. हे पहा, किती छान असा व्ही शेप आलेला आहे पहा. हे पहा, असा खेचला तरी सुद्धा तो किती छान असा शेप दिसतो आहे. आणि त्याला पाठीमागे मी असा बो लावलेला आहे आणि येथे छोटंसं एक डायमंड लावलेलं आहे. हे पहा, किती सुंदर असा बो मी तयार करून लावलेला आहे. किती सुंदर असं फिनिशिंग दिसतंय पहा ब्लाऊजचं. हे पहा, ओके, तीच छातीचे ब्लाऊज आहे आणि ब्लाऊज पॅडेड आहे. आता हा सुद्धा पॅडेडच आहे, हा सुद्धा याच कस्टमरचा आहे. हे पहा, ह्याचा मी बोटनेक गळा शिवलेला आहे, पाठीमागे बोटनेक असा आणि पुढे राऊंड गळा आहे पहा. ह्याचा सुद्धा राऊंड किती छान आलेला आहे पहा, एकदम प्रॉपर राऊंड असा आलेला आहे. आणि ह्याला सुद्धा मी कप्स घालूनच तयार केलेला आहे. हे पहा, 30 छातीचे ब्लाऊज.
हे पहा, इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता सेंटर किंवा एकदम हे अंतर मागचा पुढचा भाग एकदम सारखा आलेला आहे कमरेकडचा सुद्धा. आता ह्याचा पाठीमागचा मी बोटनेक गळा तुम्हाला दाखवते. हे पहा, अशा पाठीमागचा गळा असा ड्रॉप शेप मी केलेला आहे. हे पहा, किती छान असा हा सुद्धा शेप आलेला आहे, ड्रॉप शेप बोटनेक गळा. ह्याचं फिनिशिंगसुद्धा मी तुम्हाला म्हणजे कस्टमरने वेअर केलेला आहे तर त्याचं फिनिशिंगसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. एक दुसऱ्या म्हणजे याचा शॉर्ट बनवणार आहे या ब्लाऊजचा मी, त्याच्यामध्ये तुम्हाला मी त्याचं फिनिशिंग दाखवेल, घातलेला ब्लाऊज वेअर केलेला कशा पद्धतीने बसलेला आहे तो. ओके ओके, हे पहा, ह्याचा आहे राऊंड गळा, लेस लावून तयार केलेला आहे, त्याच मापाचा आहे, त्याच कस्टमरचा. एक बोटनेक गळा, एक व्ही शेप गळा आणि हा राऊंड गळा आहे. हे पहा, ह्याला सुद्धा कप्स लावूनच शिवलेला आहे आणि हे दोरी लावलेली आहे त्याला. हे पहा, त्याला असे साधेसे लटकन केलेत कारण डेली यूजची साडी आहे तिची, म्हणजे एका मुलीचं ब्लाऊज आहे. हे पहा, आणि पुढची बाजू म्हणजे पुढचा गळा मी पान शेपमध्ये केलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने हा पान शेपसुद्धा पहा किती सुंदर असा प्रॉपर पान शेप आलेला आहे. आणि ह्याच्यासुद्धा कप्स घालूनच तयार केलेला आहे हा सुद्धा. पहा, पान शेप किती सुंदर असा आलेला आहे, बघितलं किती सुंदर असा प्रॉपर पान शेप हा आलेला आहे. आणि पाठीमागचा राऊंड गळा म्हणजे यू गळा शिवलेला आहे आणि ह्याचे हात एल्बो स्लीव शिवलेले आहे. पहा, काठपदरची साडी, पाठीमागचा गळा यू गळा. हे पहा, याचा यू गळाचा सुद्धा शेप पहा किती सुंदर असा प्रॉपर आलेला आहे. ह्याच्यावर अशी मी गोल्डन कलरची लेस लावून घेतलेली आहे. ओके, आणि हा एक पहा याच कस्टमरचा 30 साईजचा ह्याचा स्क्वेअरमध्ये गळा शिवलेला आहे मी. हे पहा, त्याला असं याप्रमाणे काठाचं डिझाईन लावून घेतलेला मी आहे चौकोनी गळ्यावरती. हे पहा, तुम्ही पाहू शकता, पहा किती सुंदर असा हा सुद्धा स्क्वेअर असा चौकोनी प्रॉपर चौकोन हा सुद्धा आलेला आहे. हे पहा, हे पहा, आणि पुढच्या साईडला ह्याचा सुद्धा मी पानगळा शिवलेला आहे. हे पहा, आणि याला सुद्धा अशी दोरी लावलेली आहे आणि छान असे लटकन बनवलेले आहेत. हे पहा, या पद्धतीने हे पहा, अशा पद्धतीने याचे मी लटकन लावलेले आहे, दोरी आणि लटकन. ओके, हे पहा, यालासुद्धा पॅड लावून स्टिच केलेलं आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज पॅड लावून. हे पहा, ह्याचेसुद्धा एल्बो स्लीव्ज आहेत. हे पहा, एकाच कस्टमरचे आहेत. हे पहा, आणि फिटिंगला तर एवढे सुंदर बसलेले आहेत ना हे ब्लाऊज, खूप छान. आणि ह्याच्यामधलाच एक एकदम सिंपल असा आहे, एकदम सिंपल साडीचा, तो तर राऊंड गळा आहे, पुढचा आणि मागचा सुद्धा राऊंडच आहे. हे पहा, हा राऊंड गळा पुढचा आणि मागचा, हा सुद्धा यू शेपमध्ये शिवायला मला सांगितलेला होता. हे पहा, अशा पद्धतीने हा यू गळा, एकदम साडी आहे, साधी आणि सिंपल साडी आहे डेली यूजसाठी. हे पहा, याचे छोटे स्लीव्ज आहेत, त्याला असे छोटे छोटे स्टोन आहेत. पुढची बाजू याची विदाऊट पॅडेड आहे, हा ह्याला पॅड नाही लावलेले म्हणजे कप्स. हे पहा, आणि ह्याचा पुढचा राऊंडच गळा आहे, म्हणजे थोडा व्ही शेपमध्ये आहे, पूर्ण राऊंड पण नाही आणि जास्त असा व्ही पण नाही, म्हणजे नॉर्मली असा व्ही शेप मी त्याला दिलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने, म्हणजे व्ही गळाचे पण ह्याला मी पायपिंग केलेली आहे. हे पहा, पुढचा व्ही शेपमध्ये इथे पाहू शकता, इथे सुद्धा पूर्ण एकदम सारखा असा अंतर आला आहे कमरेला, मागचा पुढचा भाग एकदम सारखा आलेला आहे. हे पहा, आता कुठेही कमी जास्त झालेला नाही. हे पहा, पाहिलं ते सुंदर असं हा सुद्धा ब्लाऊज खूप छान विदाऊट पॅडेड आहे, पण खूप छान बसलेला आहे फिटिंगला. हे पहा, ह्याला सुद्धा छानपैकी असा पफ आलेला आहे, विदाऊट पॅडेडचा आहे तरीसुद्धा. ओके, तर हे झाले 5 ब्लाऊज एकाच कस्टमरचे. हे पहा, हा एक 5, म्हणजे हे एकाच कस्टमरचे आहेत 5 ब्लाऊज. आणि हे जे कस्टमर आहे तर हा ब्लाऊज तिच्या आईचा आहे, ह्यालासुद्धा मी डिझाईन केलेलं आहे. हे पहा, पाठीमागच्या बाजूला आणि लटकन असे साधे सिंपल असे लटकन बनवलेले आहेत. हे पहा, असे या पद्धतीने लटकन आणि दोरी ही मॅचिंग अशी दोरी लावलेली आहे. तर गळ्याचा शेप पहा प्रॉपर अशा पद्धतीने.
हे पहा, ह्याचं सुद्धा फिटिंग एवढं छान बसलेलं आहे ना, खूप सुंदर असा बसलेला आहे पाठीमागच्या बाजूने ब्लाऊज हा पाठीवरती. हे पहा, याचे एल्बो स्लीव्ज आहेत आणि बाहीला इथं मी असं ही डिझाईन करून घेतलेली आहे. सध्या ही डिझाईन खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. अशी या पद्धतीने प्लीट्स पहा किती छान अशा प्लीट्स आलेल्या आहेत, बघितलं. हे पहा, याला हाताला पण शिलाई म्हणजे डिझाईन केलेलं आहे प्लेट्सचं, असं ट्रेंडिंग डिझाईन. आणि इथे गळ्याला सुद्धा असा ह्या पद्धतीने युनिक पद्धतीने असा मी गळा तयार केलेला आहे. अशा छान छान ब्लाऊज खूप छान छान सुंदर डिझाईन सहित मी तयार केलेले आहे आणि 3 दिवसामध्ये मी हे ब्लाऊज तयार केलेले आहेत. हे पहा किती सुंदर असं बाहीचं डिझाईन झालेलं आहे पहा. ओके, आणि ह्याची पुढची बाजू मी कटोरी ब्लाऊज आहे आणि गोल गळ्याचा आहे. तर अशा पद्धतीने पहा ह्याचा पुढचा गळा राऊंडमध्ये म्हणजे गोल गळा आहे आणि हे पहा आणि कटोरी ब्लाऊज आहे हा. ह्याचा कटोरीचा पफसुद्धा तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा पफ आलेला आहे. हे पहा. ओके, ह्याच्यासुद्धा कमरेकडे पहा दोन्ही भाग मागचा आणि पुढचा एकदम सारखे आलेले आहेत, कुठेही कमी जास्त आलेलं नाही. म्हणजे दोन्ही बाजू आपल्या सेम झाल्या पाहिजे, मागचा भाग पुढचा भाग इथे सुद्धा कमी जास्त व्हायला नको. हे पहा अगदी सुंदर असं कमरेचं सुद्धा फिनिशिंग छान असं आलेलं आहे. पहा कटोरी पहा किती सुंदर असा पफ आलेला आहे आणि फिटिंगला सुद्धा खूप छान असं बसलेलं आहे. ओके, आणि अजून एक हे पहा, हा जो ब्लाऊज मी आता दाखवला हा वाला डिझाईनचा, तर याच कस्टमरचं हे ब्लाऊज आहे. हे पहा ह्याच्यासुद्धा पुढे राऊंड गळा, ह्याला मी पायपिंग केलेली आहे. आणि हुक आहेत ब्लाऊजला या. हे पहा अशा पद्धतीने हा पुढचा गळा पहा किती सुंदर असा राऊंड आलेला आहे, पायपिंग केलेली आहे पण खूप सुंदर असं पायपिंग केलेलं आहे. पहा एकदम प्रॉपर राऊंड असा दिसला पाहिजे. हे पहा ह्याचे सुद्धा कटोरी ब्लाऊज आहे हा, ह्याचा सुद्धा पफ तुम्ही पाहू शकता. हे पहा असं प्रेस करून छान असा घेतलेला आहे ब्लाऊज मी. हे पहा आणि ह्याचा पाठचा गळा सुद्धा राऊंडच आहे. हे पहा ह्याला सुद्धा मी पायपिंग केलेलं आहे पाठीमागच्या गळ्याला सुद्धा. हे पहा यू गळा, त्यांना यू गळा खूप आवडतो, त्यांनी मला सांगितलं की यू गळाच तयार करा. तर ह्याला पायपिंग मी असं मॅचिंग असं वेगळ्या कपड्याचं लावलेलं आहे, शायनिंगचा कपडा आहे मॅचिंग असा, आणि हात छोटे आहेत. हे पहा 35 छातीचं ब्लाऊज आहे हे.
ह्याच्यासुद्धा पहा कमरेकडे, हे पहा एकदम व्यवस्थित असं दोन्ही मागचा पुढचा भाग एकदम छान असा एकदम सारख्या पद्धतीने आलेला आहे. हे पहा. ओके, तर आता अजून एक दुसऱ्या कस्टमरचं ब्लाऊज आहे. सॉरी, हे जे ब्लाऊज आहेत दोन, हे पहा, हे दोन जे ब्लाऊज आहेत याच कस्टमरचं. हे आणखी एक सुद्धा ब्लाऊज, ह्याला सुद्धा मी डिझाईन केलेलं आहे पाठीमागच्या साईडनं, युनिक असं युनिक शेपमध्ये डिझाईन केलेलं आहे. हे पहा, याचं सुद्धा डिझाईन कसं फिनिशिंग सहित किती सुंदर असं आलेलं आहे पहा. आणि ह्याला नाडी मी अशी नॉट दोरी ह्याच कपड्याची बनवलेली आहे आणि असे सिंपल असे लटकन केलेले आहे. हे पहा, हा युनिक शेप पहा किती छान असा दिसतोय पहा, एकदम फिनिशिंग सकट असा. हे पहा, असं वेगळा असा खूप छान असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे हा सुद्धा. तर ह्याचा पुढचा भाग मी कटोरी शिवलेला आहे आणि पुढचा गळा राऊंड शिवलेला आहे. हे पहा, हा कटोरीचा पप्पा किती छान आणि सुंदर असा आलेला आहे. आणि पुढचा गळा हे पहा, तुम्ही पाहू शकता पुढचा गळा पहा किती प्रॉपर असा राऊंडमध्ये आलेला आहे याचा सुद्धा. आणि हे पहा इकडे सुद्धा कमरेकडे, हे पहा एकदम सेम असे दोन्ही भाग एकदम सारखे असे आलेले आहेत. हे पहा, हे सुद्धा याच कस्टमरचं ब्लाऊज आहे. म्हणजे या कस्टमरचे 3 ब्लाऊज आहेत, हे 1 2 आणि हे 3. आणि एक ब्लाऊज दुसऱ्या कस्टमरचं आहे. तर हा आहे 2 पीस कटोरीचा ब्लाऊज. हे पहा, 33 साईजचं ब्लाऊज आहे हे. हे पहा, 2 पीस कटोरीचा पफ हा किती सुंदर असा आलेला आहे. हे पहा, ही रेषा, हा टक सुद्धा किती छान असा आलेला आहे. आणि ह्याचे आहेत एल्बो स्लीव्ज. हे पहा, ओके, ह्याचा पाठीमागचा गळा राऊंड आहे. उंची थोडीशी कमी आहे, 33 छातीचं ब्लाऊज आहे, पण परंतु उंची 12.5ची आहे. 33 साईज, 33 ते 34 साईजला कमीत कमी 13 इंचाची तरी उंची पाहिजे, किंवा 13.5 तर खूपच छान 13.5मध्ये बसतो. तर ह्याची उंची कमी आहे, 12.5ची फक्त उंची आहे. आणि गळासुद्धा छोटाच आहे, पण राऊंड पहा, ह्याचासुद्धा राऊंड किती छान असा आलेला आहे. हे पहा, आणि काठपदरची साडी आहे ही. ओके, हे पहा, याचा सुद्धा पुढचा गळा राऊंड 2 पीस कटोरीचं ब्लाऊज आहे. पहा, गळा तुम्ही पाहू शकता किती छान असा गोल असा आलेला आहे. आणि हा 2 पीस कटोरीचा ब्लाऊज पफ पाहू शकता किती सुंदर आणि छान असा पफ आलेला आहे. ह्याचे सुद्धा पहा कमरेकडे एकदम दोन्ही पाठीमागचे पुढचे भाग एकदम सारखा असा आलेला आहे. हे पहा, तर आता या ब्लाऊजांची मी शिलाई किती घेतली, राहिला प्रश्न शिलाई किती घेतली, तर या ब्लाऊजचे मी 350 रुपये घेतलेले आहेत. 2 पीस कटोरीचा आणि सिंपल गळ्याचा आहे, एल्बो स्लीव्ह, त्यामुळे याची मी शिलाई घेतलेली आहे 350 रुपये. आणि हा ब्लाऊज हा पाठीमागे याला डिझाईन केलेला आहे, तर ह्याची शिलाई घेतलेली आहे मी 420 रुपये घेतलेली आहे. नॉट लावले आणि गळा केला कटोरीचा, तर 400 रुपये ह्याची शिलाई घेतलेली आहे. आणि हा सिंपल असल्यामुळे पाठीमागे गोल गळा आणि पुढे सुद्धा गोल गळा कटोरी ब्लाऊज, तर ह्याचे मी 350 रुपये, ह्याचे सुद्धा 350 रुपये शिलाई घेतलेली आहे. आणि हा डिझाईनचा शिवलेला आहे, ह्याला हो का, ह्याला लेस म्हणजे पाठीमागे पण डिझाईन आहे आणि इथे सुद्धा डिझाईन, बाहीला पण डिझाईन आहे. हे पहा, अशा पद्धतीने बाहीच्या इथे सुद्धा लेस लावलेली आहे. तर ह्याची शिलाई मी 480 रुपये घेतलेली आहे. हे पहा, नाडी आणि लटकनसुद्धा लावलेलं आहे. तर ह्याची शिलाई मी 480 रुपये घेतलेली आहे. आता या ब्लाऊजची शिलाई किती घेतली, तर या ब्लाऊजला मी बो लावलेला आहे, व्ही शेपमध्ये आहे आणि पॅडेड आहे. तर ह्याची शिलाई मी 500 रुपये घेतलेले आहे या ब्लाऊजचे, कारण ह्याच्यामध्ये पॅड घातलेले आहेत कप्स. ह्याची शिलाई घेतली मी 500 रुपये. आणि या ब्लाऊजची शिलाईसुद्धा मी 500 रुपयेच घेतली आहे, कारण बोटनेक गळा आहे, डबल गळा इथे तयार होतो आणि पॅड घातलेले आहेत याच्यातसुद्धा, तर याची पण शिलाई मी 500 रुपये घेतलेली आहे. आणि आता हा वाला ह्याचे एल्बो स्लीव्ज आणि हे पहा पाठीमागच्या बाजूने यू गळा आहे आणि पुढच्या बाजूने पान गळा आहे आणि हा पॅडेड आहे. हे पहा, पान गळ्याला मी हात शिलाईनेच कवर केलेला आहे, ह्याच्यामध्ये मी कॅनव्हास वगैरे घातलेले नाही. हे पहा, ते मी हाताची हात शिलाई करून क्रॉस पट्टीनेच पानगळा छान असा कवर केलेला आहे. पहा, हात शिलाई केलेली आहे इथे दोन्ही बाजूंनी. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं फिनिशिंग सकट एकसारखी पट्टी आलेली आहे. पहा, हात शिलाईची सुद्धा पानगळ्यावरती.
तर ह्याची शिलाई मी 480 रुपये याची पण शिलाई घेतलेली आहे. ह्याला लेस, नॉडी, लटकन वगैरे बनवलेले आहेत, पॅडेड आहे. तर 480 रुपये या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे. आता राहिला हा ब्लाऊज, हे पहा. तर ह्याचीसुद्धा हे पहा चौकोनी गळा आणि त्याला नॉट लावलेली आहे, त्यामुळे ह्याचीसुद्धा शिलाई मी 480 रुपये घेतलेली आहे. आणि हा एकदम साधा सिंपल आहे, ह्याला पॅड वगैरे काहीच नाही आहे आणि पायपिंग केलेली आहे गळ्याला पुढच्या व्ही शेपमध्ये आणि पाठीमागचा यू गळा आहे. तर ह्याचे मी 400 रुपये शिलाई लावलेली आहे. प्रिन्सेस कट आहे, तर ह्याचे मी 400 रुपये शिलाई लावलेली आहे. ओके, तर चला तर मग मी शिवलेले ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले, आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हां, तुम्हाला सर्वात जास्त कुठला ब्लाऊज आवडला ते मला कमेंट करून सांगा. ओके, आणि कुठल्या ब्लाऊजचं तुम्हाला कटिंग बघायचं आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा. ओके, आणि व्हिडिओ म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, चला तर मग भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.